रूपक, आपण कुठे चाललोय? आपण कुठे चाललोय?
ऐकत जाते.
आई, आपण कुठे चाललोय?
स्कूलमध्ये.
इथे बघ, वरती बघ. आम्ही स्कूलमध्ये चाललोय.
स्कूलमध्ये चाललो मी.
नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी Meenakshi Jadhav माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. हो, तुम्ही बरोबर ऐकलात, आम्ही आज स्कूलमध्ये चाललो आहोत रूपकचा पहिला दिवस ॲडमिशनचा घेण्यासाठी आणि प्लस पॅरेंट्सचा आणि रूपकचा इंटरव्ह्यूसुद्धा आहे. सो येस, आम्ही पहिले शूज घेतले जे मम्मीकडे होते आणि मग त्याच्या स्कूलमध्ये आलो. इथे आल्यावरती रूपकला एक त्याचा छोटूसा फ्रेंड मिळाला जे माझ्या घरीसुद्धा आहेत. आणि आज तेरा तारीख आहे, थर्सडे आहे. सकाळी साडे दहा वाजता निघायचं होतं, पण निघे निघेपर्यंत नेहमीप्रमाणे थोडंसं लेट झालं, बट it's okay. आधी जॉबसाठी सतराशे साठ इंटरव्ह्यू दिले आणि आता रूपकच्या स्कूल ॲडमिशनसाठी सुद्धा इंटरव्ह्यू द्यावे लागतात. माय गॉड, लाईफमधले इंटरव्ह्यूज काही संपत नाहीत. दिवस किती पटापट जातात ना. आत्तापर्यंत असं वाटतं यार अजून लहान असतं रे, आपण कुठे मोठं झालं. आणि आता इथे आपल्या मुलाला शाळेत घालायची वेळ आली. सो हे दिवस ॲडमिशन घेताना मला माझे दिवस आठवले.
रूपक.
वह्या, पुस्तकं, छत्री, नवीन चप्पल असं दप्तर रेडी करून ठेवायचो. फायनली रूपकचं ॲडमिशन आमच्या स्कूलमध्ये. टीचर जेव्हा रूपकला क्वेश्चन विचारत होती तेव्हा राज आणि मी दोघ आम्ही दोघं एकमेकांकडे बघत होतो की आत्ता हा काही बोलतोय की नाही, पण रूपकने सग विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. ॲक्च्युली आजचं हे जनरेशन थोडं स्मार्ट आहे.
सो हे सगळं होई.
होईपर्यंत दुपार झाली. त्यानंतर आमची जी काही कामं होती पेंडिंग ती करायचं ठरवलं. लाव सगळं तुला करायचं असतं ना.
अरे देतोय नाही ना, हे घे लाव.
जून महिन्यापासून रूपकची स्कूल सुरू होते. एक नवीन टास्क समोर असणार आहे, त्याची स्कूल, त्याचा अभ्यास, बापरे. एक दीर्घ श्वास घेऊन मम्मीला फोन करायचा आणि थोडा मस्का लावायचा की सगळी कामं होऊन जातात. ओके, चला बाय बाय.